अगं झोपले त्यानं, पांघरून झोपू दे. काय अगं आहे, कशाला उठवते त्याला? हां, गेली तिकडं आता. काय बघते? हं? काय आहे तिकडं? त्याला उठवून इकडं आली. हं? कावळा आहे, है ना? कावळा आहे कावळा. कुठं आहे? झोपले ते ना, आता आली परत उठवायला त्याला. परत आली, उठवून गेली त्याला, आता परत त्याला उठवायला आले. ऐका त्याची कमाल, कसं करावं हिला. बस आता त्याच्या अंगावर. नको उठवू त्याला. का अगं सुबे, तू झोप काढून आली आहे ना तू, आता त्याच्या का माग लागली? <laughs> झोपले माया, झोपू दे, तसं करू नये सुभा. झोपलाय बाबा, त्याला झोपू दे. हा, दोन्ही करतोय. झोप झोप झोप. झोपले त्यानं. स्वतः झोप काढून आले आणि त्याला हलवून उठवलं. कसं करावं हिला? हां, ए टप्पू, थंडी लागते, थंडी लागायला लागले रे बाबा. अच्छा, पांघरून घेऊन झोपायचं मग. हां, पांघरून घेऊन झोपायचं. हां, मग थंडी नाही लागत रे. सुप कुठं आहे रे? पांघरून झोपले रे. हे बघा, बघितलं का? कोण आहे रे पिल्लू? कोण आहे रे? हं?
<laughs> ए टप्पू, टपड्या निनी करतय. पांघरून घेऊन झोपले रे बाबा, थंडी वाजती ले बाबा. झोपाडे बाबा, झोपाडे बाबा, झोपाडे. छोटा पापा है ना.